बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे हे बिबट सफारीसाठी जुन्नर येथे प्राणांतिक उपोषणास बसले आहेत. त्यांच्या पत्नी सीमाताई शरद सोनवणे यांनी आपल्या पतीच्या या उपोषणाला पाठिंबा दिला असून मी माझ्या पतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभी असल्याचे सांगत आता कुणीही पाठीमागे न हटण्याचे भावनिक आवाहन केले आहे. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी पाठवलेली ही दृश्य पाहूयात.
दादा ज्यावेळेस आमदार म्हणून निवडून आले आणि अधिवेशनात त्यांनी पर्यटन तालुका म्हणून मंजूर केला, त्यावेळेस मंत्र्यांनी सुद्धा त्यांना खूप साथ दिली आणि तो तालुका पर्यटन झाला. पर्यटन झाला, त्या पर्यटनामध्ये बिबट्या सफारी हा एक प्रकल्प होता. तो प्रकल्प आता सिद्धीसच जाणारच होता, तर तो बारामतीला न्यायचा निर्णय झाला. त्यामुळे जुन्नरची जनता ह्या प्रकल्प हा जो पर्यटन तालुका आहे हा शिवरायांची भूमी म्हणतात, जिथे बिबट्याचा अधिवास आहे. आज बरेच जण, मला स्वतःला पण, मी एक हे पण टाकलं होतं स्टेटसला एक व्हिडिओ, येडगाव धरणाजवळ मला स्वतःला पण बिबट्या दिसला. म्हणजे आम्हालाही त्याची भीती वाटली नाही आणि त्यालाही आमची भीती वाटली नाही. तो राजरोसपणे फिरत होता. म्हणजे याचाच अर्थ हे जे वातावरण आहे जुन्नर तालुक्याचं, जे प्रदूषण रहित आहे, ते बिबट्याला पोषक आहे. म्हणूनच आज बिबट्या एवढ्या सगळ्या लोकांमध्ये, माणसांमध्ये सुद्धा, वस्त्यांमध्ये सुद्धा वावरतो. इव्हन माझं माहेर उंब्रज आहे, तिथं देवळांमध्ये बिबट्या जातो, गावांमध्ये बिबट्या फिरतो, पिंपळवंडीच्या वाड्या वस्त्यांमध्ये, ठराव सगळ्या ठिकाणी जवळजवळ बिबट्याचा वावर आहे. पण आज त्या बिबट्यामुळे तसं बघितलं तर मानसिक हानी पण खूप झालेली आहे. पण तरी सुद्धा त्याच्याविषयी, त्या प्राण्याविषयी अतिशय प्रेम आणि जिव्हाळा आहे ह्या तालुक्याच्या प्रती. आज ही बिबट्या सफारी बारामतीला जाणार आहे. सगळी जनता संतप्त झालेली आहे. जनतेच्या अस्मितेचा, ह्या जुन्नरच्या अस्मितेचा, जनतेच्या भावनांचा इथे खूप मोठा संबंध आहे. आज आम्ही सुद्धा, आज जे तुम्ही म्हणता दादांनी हे अमरण उपोषण ठेवलं आहे, ते काय आमचं स्वतःचं वैयक्तिक नाही, आम्हाला कोणत्या पक्षाशी काही घेणं देणं नाही, काही नाही. हा आमच्या तालुक्याच्या जनतेच्या भावनाचा प्रश्न आहे. आणि ती बिबट्या सफारी परत आपल्याच तालुक्यात व्हावी आणि ती पण का व्हावी त्याच्या पाठीमागे सुद्धा खूप कारण आहेत. मी सगळ्यांना म्हणायची, दादांचे ना आता नका, आता काय दादांच्या नादाला लागायचं नाही, आपण काय दादांना इथून पुढं आणि इथून पुढे ना घराचा विषय पण घ्यायचा नाही. त्यांना जे वाटेल ते जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा ते करतील. तेव्हा त्यांनी ते आत्ता घर घेतलं आणि आत्ता आम्ही, मला वाटतं मागच्या आठवड्यात 15 दिवसापूर्वी आणि आत्ता मी परत आलेली या गावाला. 2 वर्ष झाले मी गावाचं तोंड पण बघितलं नव्हतं. कारण काय मला वाटत, अरे एवढा माणूस झिजतोय तुमच्यासाठी, काय डोळे उघडत नाहीत का? कोणासाठी चाललंय हे सगळं? आमच्या कुटुंबासाठी. मला आहेत का 2 मुली, उद्या त्या लग्न करून गेलं ना, आमचं काही नाही आणि आम्हाला कुठं उरावर नाही हे सगळं घेऊन जायचंय, कुठे घेऊन नाही जायचंय आम्हाला. जे काय आहे ना ते आमचं इथंच आहे. आज आमच्या नवऱ्याची मी फक्त मान राखला. त्यांची इच्छा होती ना का बाबा मला जुन्नर तालुक्याची सेवा करायची, मला त्या तालुक्याला प्रगती. अरे सीमा, प्रपंच ना नुसतं लोकांना नुसतं पायाजवळ बघतात. मला तसं नाही करायचं. मला फक्त माझा प्रपंच नाही करायचा, मला ह्या तालुक्याचा प्रपंच करायचा. आणि त्याच्यासाठी आहे ना मी ही त्यांना साथ दिलेली आहे. आम्ही आहे ना, मला किती लोक विचारतात सहानुभूतीने, हो दादा इथे येत नाही, तुम्हाला वाईट, अरे काय तुम्हाला सांगायचं, वाईट नसेल वाटत आम्हाला, वाईट नसेल वाटत. आणि आम्ही ना आता ते आता रडणं बिडणं आहे ना हे सगळं माझ्या डोक्यातून गेलेलं आहे. हा, तुम्हाला वाटत असेल की बाकीचे वाघ, मी सुद्धा लय मोठी वाघीण आहे, फक्त एवढंच आहे की इथे ना हे माणूस बसले ना ह्याच्यामुळे मी शांत बसलेली आहे. फार प्रचंड आग आहे डोक्यामध्ये, कधी पण ती उफाळून येऊ शकते. आता सुद्धा मी भानुविलास मामांना म्हटलं मला जायचंय, मी उद्धव साहेबांशी बोलेल, कारण का तर ना शेवटी आहे ना जी भावना इथे त्यांना कळत असेल काय होतंय काय नाही, पण मी त्यांची धर्मपत्नी आहे, मी बघतीये काय चाललंय काय नाही. मी स्वतः जाऊन त्यांच्याशी बोलू का हो मामा? कारण ह्या लोकांना काय वाटतं, हा काय येते, काय सोपं आहे का त्यांच्याशी जाऊन? माझ्यासाठी ह्या गोष्टी सोप्या आहेत, माझ्यासाठी ह्या गोष्टी सोप्या आहेत. मुळात आहे ना जे नेते मंडळी असतात ना हे सर्वसामान्यांनी निवडून दिलेले असतात आणि आम्ही सर्वसामान्य, ज्यावेळेस हा सर्वसामान्यांचा प्रश्न उद्भवतो ना तर सर्वसामान्यच लोक हे सगळं तडीस नेतात, दुसरे कोणी नेत नसतं. आणि आम्ही हे स्वतः भोगलेले, कळलं का? आता पण मी ऑफिस जे बऱ्याचशा गोष्टी, पाण्याचं ऑफिस झालं, ते काय रुग्णालय झालं, शिवसृष्टी झाले, हे लोक ह्या गोष्टी गेलेल्या आहेत, आता ते परत येणार नाहीत. पण ही सफारी मात्र आता जाऊन देऊ नका. मी पण काय आता शांत बसणार नाही, जी काय करायची येईल ना मी पण आहे तयार ह्या सगळ्या गोष्टीला. मला काय माझ्या जीवाची पर्वाच नाही. या माणसाने ना ऑलरेडी मला दगड करून ठेवलेले आहे. हा, मला आता जीवाची पर्वा नाही आणि मला कोणाचीही पर्वा नाही. जर हे लढत असतील ना मी यांच्या पाठीमागं भक्कम उभी आहे. कोणी काही पण करा, आता कोणी काही पण करा. आणि मी काय आता एवढंच आहे, काय मला काय कोणावर टीका टिप्पणा करायचे नाहीत, पण तुम्ही पण एक माणूस आहे, कळलं का? सगळ्यांमध्ये हृदय असतं, सगळ्यांमध्ये भावना असतात. कधी कोणी विचार नाही केला शरद दादांचा, त्यांच्या कुटुंबाचा? हा, आम्ही रडत नाही याचा अर्थ आम्हाला काय काय वाटत नाही, पण आम्ही आमच्या भावनांना बांध बांधलेला आहे आणि ते पण ह्या व्यक्तीमुळे बांधलेलं आहे. नाही तर हे केव्हाच ओपन झालं असतं आणि केव्हाच असं असं केव्हाही मी बोलू शकले असते, पण मी कधी बोलले नाही. माझी एवढीच इच्छा आहे, काहीही करा पण ही बिबट सफारी बारामतीला जाऊन देऊ नका. ही आपल्या हक्काची आहे, आपल्या लोकांची आहे आणि आपल्या तालुक्यातली आहे. कळलं? एवढंच मला सांगायचंय. पुढे जे काही करता येईल ते आपण करूच, पण माझी पुढे काही तीव्र भावना करण्यापेक्षा मी विनंती करते नेते मंडळींना सुद्धा, प्रशासनाला सुद्धा, की ही तीव्र भावना काही उफाळून देऊ नका. जनतेचा पण राग काही रोषवून घेऊ नका. त्याच्यापेक्षा ही आमची सफारी आमच्या तालुक्यातच राहू द्या, आम्हाला ती सिद्धीच नेऊ द्या आणि जे जुन्नरकरांचं स्वप्न आहे ते पूर्ण होऊ द्या.